गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आज आपण चाललो आहे खिडकाळीच्या अड्ड्यामध्ये. आज खूप दिवसांनी आपण जवळच अड्डा भरला आहे खिडकाळीचा. तर तिकडे आपला नवीन खरेदी गरुडा, त्याला घेऊन चाललो आहे आम्ही रेसलसाठी. तर बघू शर्यत जमली शर्यत पण करू, तर शक्यतो रेसलच करायसाठी घेऊन चाललो आहे. मग चला तुम्ही पण आमच्यासोबत खिडकाळीच्या अड्ड्यात. काहीच बघू शकता, आता बैल भरतो आम्ही. गरुडा आपला नवीन खरेदी आहे, बैल नवीन खरेदी बैल आज रेसल याचा खिडकाळीच्या अड्ड्यात.
शरद हो बोलल्या पटकन येईल तुझा बैल.
काहीच बघू शकता आम्ही आता अड्ड्यात उतरलोय, बैल पण उतरवलोय, बैल पुढे गेलाय, तर आम्ही चाललो बैलाजवळच. बघू शकता स्टॉल लागले इथं खाण्याचे. चल
अरे इथून तिथे चाललंय.
तू बकासूर बघ, सेम बघ ना,
चाल ना बुवा लवकर.
असं बकासूर सारखा सेम दिसणार आहे. इथून इथून मागून जा बैलाच्या. बघू शकता मस्त असं अड्डा भरलाय, बैल भरपूर आलेत.
तू दादा ब्लॉगर आहे का?
बोल ना,
ब्लॉगर आहे तू? अरे आमची दोन बारकी पहिलाचे एक अठ्ठावीस हजार, एक तीस हजार, दोन भारी वासर आहेत.
काय नाव काय बैलांचं?
रामश्याम नाव आहे, रामश्याम
रामश्याम.
तुला लाईक करू शकतो.
बघू शकता आता रामश्याम खिडकाळीचे बैल होते आपले फॅन भेटलेले. बघू शकता आपल्या दावणीला आपण आलोय. तर आपली दावणीचे बैल खॅबी, गरुडा, भिंगरी आणि त्या साईडला मारे, चार बैल आणलेत आपण आज.
इकडे बैला इकडे मस्त बांधते. इथेच जागा होती त्या जागेला सगळी गेलेला, मग इथे बसली. शर्यत जमली.
महेश शेठ कुठे? महेश शेठ आत्ताची येते दहा मिनिटं.
गुलालाचा आनंद खूप छान असतो, म्हणजे एकेकाला असं आवडणार असतं गुलाल भेटणं, म्हणजे सगळ्यांची अशी आतुरता असते आपल्याला पण गुलाल भेटावं. आमची पण अशी थोडीफार आ- आतुरता आहे की आमच्या पण बैलाचं पहिलं गुलालच भेटावं. पण आज आपली शर्यतनं आपला बैल आज रेसेससाठी आले. बघू शकता ते स्टॉल. आता चालू आहे फाटी बघायसाठी.
शंभरचे कर्ज करून शंभरचे पारितोषिक हे आमचे नाना शेठ प्रधान तसेच आमचे
बघू शकता सुंदर अशी फाटी आहे. कॉमेंट्री बॉक्स बघू शकता तुम्ही.
आपलं देखील मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. यांचं देखील बघा आगमन झालेलं आहे. आपल्या मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत.
बैलाला पाठी दाखवायचे.
छोटा सर्जा बैलाचे मालक हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे.
बरोबर दाखवायची दाखवायची करत होते.
आणि सलमान शेठ पटेल तलोजा तसेच मोठा दिवाण तलोजा यांना आजच्या मैदानात सेवा दिली. ओम साईराम प्रसन्न उमेश शेठ पठे कोलवाडी पनवेल. चला बाजार बैलांचे मालक आपण लवकरात लवकर या स्टेजवर. कैलासाचे नामदेवरावजी पाटील, वासरव निलेश पाटील, ही बिंगोरची महत्व बैलाकडे बैल बघा. पुढे पक्ष आहे तिकडे जलवा आहे.
घे घे. बघू, नाश्ता करायसाठी थांबलोय स्टॉलवर.
टोकन नंबर पाचशे ऐंशी आहे आणि टोकन नंबर पाचशे नऊ दोन्ही मालकांचा आहे आणि यांचं टोकन नंबर आठशे एक आहे. चला पंकज ड्रायव्हर, चला काका टाटा एक्सप्रेस पाणी रॉकीच्या गाडीत चला. प्रसन्न स्वर्गीय शिवे शमशेर घरत.
आपण आता सुट्टी करता तिकडे आलोय खाली पायथ्याशी. जेवढं होते तेवढा व्हिडिओ शूट करू. ही आपली साईडवाली जितेल, आपली साईडवाली.
सांगू शकत नाही, तो वासरू बी चांगला आहे.
चल लाव बघ आपली साईडची. निघलीस निघलीस काय, ही काय ही काय गेली.
वाढला वाढला.
बघू शकता खूप सुंदरशी फाटी आहे. अच्छा मी आलो लांग, ही माझी माझी साईड जितली ना. शकता आपली गाडी आता रेससाठी गेली आहे. बघा अड्ड्यात आली, फाटीत आली आहे, बघू शकता तुम्ही.
बघू शकता, झुपासाठी खूप नाटके करतात दोन्ही बैल. ख्याबी ते जास्त नाटक करतो. आणि आपला गरुडा बघा, ताट मानेने उभा आहे, व्हाईटवाला गरुडा आपला. बोला घेतलाय मूड फ्रेश करण्यासाठी. आपला रे- हे झाला म्हणजे पहिरा झाला मस्त, एक रेसल झाली बैलाची. जातो मी बैलांजवळ, चला मग पुढे भेटू. पहिला गुलाल भेटला आपल्याला. लोश. पुन्हा चालू आहे आता मी जिथं सुट्टी होती तिकडे चालू आहे, म्हणजे आपले दुसरे बैल गेलेत म्हणून. तो छोटा लक्ष्या आणि लावडीचा वजीर.